नमस्कार रामभाऊ.
नमस्कार.
रामभाऊ कळंबेकर, आपलं आता वय किती?
81.
81. मग जन्म कुठला तुमचा?
1945, 15/8/45.
45चा. म्हणजे कुठल्या गावाचा?
गारगोटी.
गारगोटीतलाच. वडील काय करत होते?
गवंडी काम.
गवंडी काम. मग तुम्हाला कामगार चळवळीकडे तुम्ही कसं वळला?
संयुक्त महाराष्ट्राची चळवळ 56 साली सुरू झाली.
बरोबर.
त्यावेळेला फार मोठी चळवळ ती महाराष्ट्रभर झाली.
हां हां.
आणि त्या चळवळीच्यासाठी नाना पाटील, कॉम्रेड डांगे, भाई उद्धवराव पाटील, दत्ता देशमुख असे सगळ्या विचाराचे नेते सगळे मंडळी आपल्या इथे येऊन गेलेले आहेत.
हां. बर.
त्यांचे अनेक प्रभावी भाषणं त्यावेळची, त्यांचे विचार आणि त्या विचारातून आम्ही डाव्या बाजूला म्हणजे ओढलो गेलो आम्ही.
बर. हां. हां. बरोबर. म्हणजे मला असं वाटतं की मार्क्स किंवा मार्क्सचं दास कॅपिटल किंवा डांगे, बानी देशपांडे, उमाकांत मोकाशी या लोकांच्यापेक्षासुद्धा ही जी तळागाळातले कार्यकर्ते होते ह्यांच्याशी तुमचा संपर्क मोठा आला नाही का?
होय.
आणि मग तुम्हाला त्यावेळेला काय विद्यार्थी दशा असेल तुमची, मग शिक्षणामध्ये खंड पडला का तुमच्या या चळवळीमुळं?
हां. चळवळीमुळे शिक्षणात काही खंड पडला नाही.
नाही पडला. अच्छा.
उलट ग्रास्पिंग कपॅसिटी माझी वाढली.
बर.
आणि ती वाढल्यामुळं शाळेत जे शिकवत होते तेवढाच अभ्यास आम्हाला बसवायचा.
हां. हां. बर बर बर. अच्छा अच्छा.
अधिक पुस्तकं 10 उघडून बघायची काही कारण लागायचं.
बर.
आणि त्यामुळं आम्ही सहज पास व्हायचो.
बर.
सहज.
अच्छा. मग तुम्ही कुठंपर्यंत शिकला?
जुनी 11वी म्हणजे जी मॅट्रिक म्हणतात जी पहिली, ती 11वी शिकलो.
बरोबर. हां. बर.
ती 63ला मार्चला परीक्षा झाल्या त्या.
बर.
त्यानंतर पास झाल्यानंतर ITIमध्ये कोल्हापूर दसरा चौकात ITI होतं.
हां. होय होय.
त्या ITIला IC मेकॅनिकचा कोर्स दिला.
बर. अच्छा. मग सर्व्हिसनिमित्त तुम्हाला कुठं बाहेर जावं लागलं?
सर्व्हिससाठी मी सरळ किर्लोस्कर कंपनीच्या याच्यात जॉईंट झालो.
जॉईन झाला. बर.
तिथून मी रत्नागिरी जिल्ह्यात कंपनीचे सगळे मटेरियल जोडणे, दुरुस्त करणे या सगळ्यात याच्यात मी रत्नागिरी जिल्ह्यात होतो.
बर. बर. करायला लागला. बरं. म्हणजे आर्थिकरित्या तुम्ही सेटल झाला होता. मग चळवळीतला कुठलाही कार्यकर्त्याची आर्थिक स्थिती थोडीशी दुर्बळच राहिलेली असते.
सेटल झालो. होय.
मग तुम्ही नोकरीचा राजीनामा दिला काय त्यानंतर?
नोकरीचा राजीनामा दिला.
कशासाठी?
वडिलांना इथं मी एकटाच असल्यामुळं वडिलांना पुढचं भविष्य त्यांना अंधकारमय वाटायला लागलं.
बर. वाटायला लागलं. बरोबर आहे.
म्हणून त्याने मला ती सोडून इकडे बोलवून आणलं.
बोलवलं. बरं. मग गारगोटीला कोण-कोण त्यावेळेला डाव्या विचारसरणीचे लोक येऊन गेले?
त्यावेळेला गारगोटीमध्ये श्रीकांत लाड, कॉम्रेड कराड, रघुनाथराव कराडकर हे पार्टीची शिबिरं घेत असत इथं.
बर. बर. हां हां.
अनेक वेळा त्यांची शिबिरं झाली.
बर.
कम्युनिस्ट पक्ष म्हणजे काय, मार्क्सवाद म्हणजे काय, समाज म्हणजे सामाजिक बांधणी कशी करायची चळवळींची, या सगळ्या अनेक विषयावर त्यांचे मार्गदर्शन असायचं.
बर. बर. हां हां. बरोबर. म्हणजे तुमची वैचारिक बैठक पक्की झाली.
पक्की झाली.
मग तुम्हाला कधी प्रलोभनं दाखवली का त्यावेळच्या सत्तारूढ काँग्रेसने किंवा यांनी?
प्रलोभनं दाखवायचा प्रयत्न करायची, पण त्यांना एक माहिती होतं की ही बाबा हलत नाही.
बरोबर आहे.
दत्ता मोरे आणि मी दोन तरी आम्ही हलत नाही, खुंट घट्ट आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे ते आमच्याकडे जास्त प्रलोभनाच्या दृष्टीने यायचीच नाही, यायचीच नाही.
बरोबर आहे. म्हणजे एकेकाळी महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा आणि विशेषतः भुदरगड तालुका हा डाव्या विचारसरणीचाच होता.
होय
पण मला थोडंसं कन्फ्युजन असं आहे की त्यावेळेला तुमच्यामध्ये लाल बावटे की जय अशा घोषणा असायच्या, लाल सलाम अशा असायच्या.
होय.
मग शेका पक्षाचा आणि कम्युनिझम यातला फरक सर्वसामान्य माणसाला कळत होता का? का दोन्हीची विचारसरणी एकच होती?
पाया एक होता, पण कार्यकर्ते म्हणजे मांडणी आणि कामाचा फरक होता.
हां. बर.
कम्युनिस्ट त्या विचारावर, त्या कामगार चळवळ, शेतकरी चळवळ विचारावरच त्यात रेटत होते.
बरोबर.
आणि हे शेकापक्षा कुठला तरी विषय आला की मग ती लोकांची चळवळ करायची, वैचारिक दृष्टीने करत नव्हते ते.
हं. हां. बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्याने बांधणी कुठली केली नाही.
बरोबर.
आणि बांधणी न करल्यामुळं कार्यकर्त्यांचं त्यांच्या जे जे ठाम मत व्हायला पाहिजे, ती वैचारिक पातळीवर ठाम राहायला पाहिजे, त्या पद्धतीने ते राहिले नाही.
हां. बरोबर. बरोबर.
आणि मग त्यातले बरेच कार्यकर्ते शेका पक्षाचे गेले काँग्रेसमध्ये.
बरोबर.
काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शेका पक्षसुद्धा इथं विस्कळीत झाला.
बरोबर.
आणि कम्युनिस्ट जे होते ते जरा कमी संख्येनंच होते, त्यामुळं ते ज्या त्या संख्येच्या मानानं ते तसेच ठाम राहिले.
कमी संख्येनं. बरोबर. बरोबर. मला एक सांगा की अनेक जण म्हणतात की तुम्ही अनेक तरुणांना व्यसनमुक्त केलं. ते ते कुठल्या आधारे, कसं?
ज्या वेळेला कम्युनिस्ट चळवळीतनं कमकुवत झाली, बांदिगरे काका देसाई पहिले गेले.
हं. बरोबर.
काका देसाईंनी चांगलं काम काय केलं असेल तर काका एकटेच गेले जनता दलामध्ये, ते बी पुरोगामी विचारातच गेले.
हां. बरं. बरोबर. हां.
काका एकटा गेला, पण काकाने कार्यकर्ता एकही हलवला नाही.
बरोबर.
त्याने सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, अरे मी गेलोय, तुम्ही आहे त्या जाग्याला ठाम राहा.
हां. बरं.
त्यामुळं काकानं पार्टीची वातातलंय केली नाही.
वाहतात नाही
त्यानंतर बाबूराव शिवलीकर गेले, त्यांनी बी फारसं काय म्हणजे वाताहत केली नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर भाग्यगिरी ज्यावेळेला गेला त्यावेळेला बरेच कार्यकर्ते होते.
मग तुम्ही वारकरी संप्रदायाकडे कसं वळला?
हे सगळी गेल्यानंतर मोरेने मी दोघं आम्ही राहिलो.
हं. बरं.
मग चळवळी जरा कमकुवतपणानंच आमच्या चालायला लागल्या.
होय.
मग चळवळ कधीतरी कधीतरी चळवळ असायची, बाकीचा वेळ घालवायचा कुठं, माणसात बसून वाढलेली माणसं आम्ही, वेळ कुठे घालवायचा.
बरं. बरोबर. बरोबर.
मग देवळात ते आमचे वडील चालवायचे, सप्ताह चालवायचे, ते बी वारले.
बरं. हां.
वारल्यानंतर म्हटलं देवळात म्हटलं आता बघूया जाऊन काय करायचं.
बरं.
मग पहिलं वडिलांचं म्हणजे सत्यनारायण घालायचे आमचे वडील श्रावण महिन्यात.
बरोबर. बरोबर.
आता म्हटलं सत्यनारायण जरा बंद करूया म्हटलं.
हां.
आणि देवळात गेलो.
बरं.
देवळात म्हटलं अरे प्रसाद करताय का नाही सप्त्यामध्ये?
हां.
मोजकीच माणसं, ती म्हणाली कोण देत नाहीत काय नाही, दिल्यावर करशील का, करूया म्हणाले.
हां. बरं.
मग ते पूजेचं सगळं जे साहित्य असायचं ते जेवणाचं सगळं देवळात नेलं आणि त्यावेळेला देवळातच पूजा घातली असं दाखवून त्या म्हणजे महाप्रसादाची सुरुवात केली तिथं.
हां. हां. बरं. बरं. अच्छा. आता किती वर्ष झाली त्याला?
त्याला जवळजवळ 90 आणि 10 100, 2, 20 आणि 5 25, 25 आणि 10 35, 37 वर्ष, 36 37 वर्ष झाली.
बरोबर. आता तुम्हाला परवा जो तुमचा सत्कार सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये झाला, पालकमंत्री प्रकाश आबिटकर होते, छत्रपती शाहू महाराज होते, तुमचे कम्युनिस्ट कार्यकर्ते होते. हा सगळा जो झाला ही तुमच्या कार्याची पोचपावती असं मला वाटतं. आणि दुसरा भाग असा मला वाटला की संत तुकाराम असोत, ज्ञानेश्वर असोत, एकनाथ, नामदेव, मुक्ताबाई ही सगळी जी परंपरा आहे ही पुरोगामीच विचाराची आहे. त्यामुळे तुमच्या मूळ वैचारिक बांधणीला कुठेही धक्का न पोचता वारकरी संप्रदायाला सुद्धा तुम्ही जवळ केलं, ते मला वैशिष्ट्यपूर्ण वाटतं. आणि तुमच्या या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. तुम्हाला पांडुरंग चांगलं दीर्घायु आरोग्य देवो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.